हाय, हॅलो, नमस्कार. मी वनिता स्वागत करते तुम्हा सर्वांचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. तर इथे मी सिम्पलच अशा लंचची तयारी करत आहे. भरली वांगी, भात, बाजरीची भाकरी आणि मेथीची भाजी हा असाच मेनू आहे माझा दुपारच्या लंचचा. तर तुमच्याशी बोलता बोलता एक छान असा सुविचार मी तुमच्याशी शेअर करते. जेव्हा सगळंच संपून गेलं असं आपल्याला वाटतं, तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू करण्याची. दुसरा सुविचार म्हणजे स्पर्धा नको कोणाशी, फक्त स्वतःला सिद्ध करण्याची जिद्द असावी. आणि इथे बघू शकताय तुम्ही, मी मार्गशीर्षाच्या शेवटच्या गुरुवारची तयारी आदल्या दिवशीच केलेली आहे. सर्व सामान मी इथे घेऊन आलेले आहे. देवीसाठी हार, खाऊची पानं, नारळ, वेणी, 5 फळं, छान असा देवीसाठी वस्त्र आणि सुंदर असा देवीचा मुखवटा इथं मी आदल्या दिवशीच घेऊन आलेली आहे. तर शेवटच्या गुरुवारी मी कशी पूजा मांडते ते पण मी तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये शेअर करणार आहे. तर भेटूया माझ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye.